लगेच आपला टायमा आपल्या घरात जा द्या जरा इफेक्ट. तर हे माझे शक्तीवाले बाय धन्नो, आजपासून तुला मी हेच मानलो माझे धन्नो. विषय काय, विषय काय, बुवांच्या स्तवन गायला बुवाने आमचा तीस काहीतरी एकोणतीस जूनला कार्यक्रम होता, दीड महिना झाला. बुवांचं स्तवन ते जे युट्यूबला गेलंय, बुवांचा गण पण तो जो युट्यूबला गेलाय. मग आता असं दोन महिन्यापूर्वीचं एक गाणं, दोन गाणी तीन गाणी पाठ केलेली आणि इथं आलं घोळून जर तीच गाणी म्हणली आणि सुरुवात केली, त्यात वावगं काय. आणि बुवाने आमच्या दोन तीन वर्षानंतर आज पहिल्यांदा कार्यक्रम केला. माझी ह्या वर्षीची नवी बारी, अरे प्रत्येक बारीला आठ गाणी आणायची आहे. माझा राहतो वाटपी विरारला, मी राहतो ह्या टोकाला, जर रेसल कमी पडते व्हायचं व्हायचं सुरुवातीला गलपाट्या पण येतो ना बरोबर टायमावर. आणि तर आणि एवढं पण पब्लिक येतं ना बुवा, मग जरा इकडे तिकडं आम्ही काय भीमसेन जोशी आहे, अरे लोककलेतली आहे, इकडं तिकडं व्हायचं व्हायचं. पण सांगतो शेवटी तुम्ही बारी कुठं काढली, पैसा आलं पैसा आलं म्हणजे लांबोरे बुवाच्या डायलॉगचा तुम्ही कुंबडी घेतली हो आणि वर मला शिकवायला लागलो. आणि उदय चिबडे माऊली, तुम्ही संदर्भ छान दिला प्रश्नाचा, मात्र मी ज्याप्रमाणे ती टीप दिले की भूमाता रहस्य कथा या ग्रंथात आमचं उत्तर सापडेल, त्या ग्रंथानुसार ते उत्तर नाही. मी तुमच्या उत्तराला खोटं ठरवत नाही, मात्र आमच्यानुसार ते उत्तर नाही. पण तुम्ही जे गवळीचं आमचं उत्तर हे खोटं बोलला, त्या कुठल्या आधारावर बोलला वा तुमचा तुम्हाला नाही माहिती, तुमचं तुम्हाला नाही माहिती. मी जर खोटा बोलत असेल, अरे ग्रंथ खोटा बोलतो काय, पण ठीक आहे, मोठं मन पाहिजे असतं, हरकत नाही तुमच्या ग्रंथानुसार नसेल. मग जसं म्हटलं की अनेक एका संदर्भाचे अनेक ग्रंथ आहेत, मात्र आमची धनुबाई आज म्हणत होती ना पैसा आलं पैसा आलं सारखं आलं. अहो एकदा काय आलं, हे असं नमान होता नमान, असला रावण नाचवायचा, रावण नाचवायचा मागणं आपलं केलं, जागरण झाली ना आपलं कुडकुड कुडकुड शिमग्यात नामा, शिमग्याच्या आधी फेब्रुवारीत, आणि रावणाचा सॉन्ग लावलं. रावणाचा सॉन्ग लावल्यानंतर रावण मागणं गाणं म्हणतोय, अरे रावण आला ना नाचून गेला, रावण आला ना नाचून गेला, ऐका. आणि त्या सॉंगात होता इचू विंचू, ऐकला. आणि जसं म्हणलं ना रावण आला नाचून गेला, हे हल्लं ना तर ढासला. आता करायचं काय, सॉंग तर काढू शकत नाही, आता नमान सोपलं. तर म्हणतो मागच्या खेळ्यांना समजतं काय बघूया. अरे म्हणतो रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला. हे मागलं पण झोपत तर आता तोच म्हणे रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला. ह्या म्हणतो ह्यांना म्हणायचं काय, जसा नाक वर चालवाय तसा इचू परत जाऊ, परत इचू जाऊ, आता करू काय? दोन तीनदा बसला. अरे म्हणतो रावणाला नाचून घ्या, अरे टिंब टिंब अरे इचू जाऊ. मग शेवटी सांग आला, ह्या सुचलं तुम्हाला कळत नाही. मग म्हणलं सांग टाकलं, इचू टाकलं, इचू टाकलं, तुम्ही मागे मागे. तर असं बुवा तुमचं सगळं झालेलं आहे. माझी धन्य पहिलं गाणं तुमच्याशी सप्रेम भेट. आता विषय काय बुवा? हिजड्याचा विषय कसला? कसला हिजड्याचा? हिजड्याचा विषय स्त्री वर्गाचा असून तो तुमच्याच तुम्हाला जाऊन घेतला हिजड्यांची फौज करून. बुवा फसलं र फसलं, आमचं पाक्या बुवा शाप कुल र कुल. आता घ्या कळ घडीला येऊन रडीला हो, कळ घडीला येऊन रडीला, डाव मनात हा शिजल्याचा, डाव मनात हा शिजल्याचा, जिकडं तिकडं एकच डंका, जिकडं तिकडं एकच डंका, आमचा बुवा हिजड्याचा, जिकडं तिकडं एकच डंका, आमचा बुवा हिजड्याचा.
तिकडं एकच डंका, आमचा बुवा बघा हिजड्याचा. तिकडं तिकडं एकच डंका, आमचा बुवा बघा हिजडा.
लांबोरे बुवांचा छोटा फॅन प्रियांश मोरे लांजा आगवे यांच्याकडून फरमाईश दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. त्यांचं म्हणणं आहे भक्ताचा जोक, भक्ताचा जोक येतो लोक आता मारतील. परेश गोरे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. मी कोकणी कला छंद गाव दापोली श्री लवणनाथ गाव दापोली दोनशे रुपयाचं पारितोषिक. सुरेश गोरे बाळूमामाची फरमाईश आहे, धन्यवाद. तर वैभवी लक्ष्मण झोरे एकशे एक रुपयाचं पारितोषिक. अनिकेत रसाळ पुण्यावरून खास आलाय शंभर रुपयाचं पारितोषिक. हा हे दे, गाणं तीस नंबरला. तर बुवा दुसरा गाणं लगेच शॉर्टकट मध्ये, वेळ आपल्याला कमी आहे. माझी धन्नूबाई हा तर काय तर म्हणे आप्पाचा विषय लय हार्ड आहे. हा बुवाची त्यांच्या गावात लय वट आहे. हे धन्नूबाई पक्या बुवाची त्यांच्या गावात लय वट आहे. काय लाकडं गेली मसनात पण अजून पण वन साइड कट आहे. बुवा अशा गमती पाहिजे आणि अशा गमती करायला आपल्याला जादूगार बोलतात. असो घ्या. कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान. कधी सुटल सार गिराण, दादा जाईत येतो परान. नसल वाटाला तुझ्या विकास तबुवा होईल तुझा मरान. नसल वाट्याला तुझा विकास तबुवा होईल तुझा मरान. हा
वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण. नसल वाट्याला तुझ्या बुवा होईल तुझं मरण. आहा! शाबास!
आयुष्यात विकास पाहिजे, रस्ता पाहिजे, त्याच्यानंतर सगळे सोय पाहिजे, दवाखाना पाहिजे. जर विकास आयुष्यात नसेल तर मरण येईल, लय अवस्था खराब असते. एवढंच म्हणायचं आहे.
टोपीवाला.